नमस्कार. विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत कोणताही ठाम विश्वास मी व्यक्त करणार नाही आहे. हरियाणाच्या वेळी तो केला होता, कारण जवळपास सगळीच प्रसारमाध्यमं, अगदी त्याच्यामध्ये गोदी मीडियासुद्धा तिथे काँग्रेसच जिंकणार आणि तीसुद्धा अगदी बहुमताने जिंकणार असं अगदी छातीठोकपणे सांगत होती. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये असणारे दिग्गज अनुभवी पत्रकारसुद्धा तेच सांगत होते. योगेंद्र यादव यांच्यासारखा नावाजलेला सेफॉलॉजिस्टसुद्धा तेच सांगत होता. आणि त्या सगळ्याचे संदर्भ घेऊनच मी सुद्धा आपल्या अभिव्यक्तीचा त्यावेळी तिथल्या हरियाणातल्या मतदानानंतर जो एपिसोड बनवला होता त्यामध्ये भारतीय जनता पार्टी तिथे शंभर टक्के पराभूत होणार असं म्हटलेलं होतं. अहो, हे सगळं जाऊ द्या, खुद्द त्या हरियाणामधील भारतीय जनता पार्टीच्या अनेक उमेदवारांना, अनेक नेत्यांनासुद्धा आपल्या विजयाचा त्यावेळी ठाम आत्मविश्वास दिसत नव्हता. विजयाचा जल्लोष साजरा करण्याची त्यामुळेच त्या लोकांनी तिथे कोणतीही पूर्वतयारी करून ठेवलेली नव्हती. परंतु मतमोजणीनंतर अगदी वेगळंच असं चित्र समोर आलं आणि काँग्रेसच्या विजयाचा दावा करणारे सगळेच चक्रावून गेले. त्यातलाच मी सुद्धा एक होतो. exit poll हे प्रकरण आपल्याकडे पूर्णपणे फसलेलं आहे. अवघ्या चार महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर जाहीर झालेल्या जवळपास सगळ्याच, बहुतांश नव्हे सगळ्याच एक्झिट पोल्समध्ये भारतीय जनता पार्टीला चारशे किंवा त्याहून सुद्धा अधिक जागा दाखवण्यात आलेल्या होत्या, अगदी साडेचारशेपर्यंत. प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीसवरच अडकली. तिथपर्यंत सुद्धा ती पार्टी कशी पोहोचली त्याबाबत सुद्धा बरंच काही बोलून झालेलं आहे आणि त्यामुळे आज पुन्हा त्यावरती काही बोलण्याची आवश्यकता नाही. त्यावेळी स्वतः नरेंद्र मोदीसुद्धा सुरुवातीच्या पाच सहा फेऱ्यांमध्ये सातत्यानं मागे पडले होते. सत्तर हजाराच्या पेक्षा अधिक संख्येने मतसंख्येने ते मागे होते. नंतर ते कसे पुढे गेले त्याबाबत सुद्धा बरंच काही बोलून झालेलं आहे, तो विषय आता नाही. ते असो, हरियाणाच्या मतदानानंतरही सगळेच exit poll तोंडावरती केवळ पडले नव्हते तर अक्षरशः आपटले होते. त्यामुळे आता सुद्धा maharashtra vidhansabheच्या निमित्तानं जवळपास दहा ते बारा वेगवेगळे exit poll काल संध्याकाळनंतर जाहीर झाले असले तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवावा अशी परिस्थिती आता अजिबातच राहिलेली नाही. अंतिम निकालाचीच तेवीस तारखेला वाट पाहावी हे उत्तम. परंतु यामध्ये एक गृहीतक निश्चितपणे आपल्याला असं मांडता येऊ शकतं की ज्या ज्यावेळी मतदानाची टक्केवारी नेहमीपेक्षा बऱ्यापैकी वाढते तेव्हा ते मतदान सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये गेलेलं असतं. यावेळी मुंबई वगळता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जवळपास सत्तर टक्क्यांच्या आसपास मतदान बऱ्याच ठिकाणी पोहोचलेलं आहे.
आजच्या सगळ्या वृत्तांमधून ते दिसलेलं आहे. अवघ्या चारच महिन्यांपूर्वी लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रात झालेल्या मतदानाची टक्केवारी एकसष्ट पूर्णांक आणि त्यापेक्षा थोडीशी अधिक होती. ती यावेळेस अडुसष्ट ते सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजेच जवळपास लोकसभेपेक्षा आठ ते नऊ टक्के इतकी ही वाढ आहे आणि ती साधारण मानता येणार नाही. मागच्या जवळपास थोड्या थोडक्या नव्हे तर तीस वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात विधानसभेसाठी मतदान झालेलं नव्हतं. म्हणजे पहा, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वाढलेल्या मतदानानंतर लागलेल्या निकालांचा जुना धांडोळा जर आपण घेतला, त्याचा आजवरचा जर इतिहास आपण पाहिला तर वाढलेलं मतदान निवडणुकीच्या वेळी राज्यात सत्तेवर असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेल्याचं आपल्याला त्यातून दिसतं. यावेळी ज सुद्धा जर त्याच इतिहासानुसार मतदान झालेलं असेल तर मग महायुतीचा कारभार आटोपलेला आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. परंतु आता यातही विश्लेषकांच्या वेगवेगळ्या थिअरी कालपासून समोर आलेल्या आहेत. कुणी विश्लेषक म्हणतायत की हे वाढलेलं मतदान हे लाडकी बहीण योजनेचा परिपाक आहे. महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केल्यानं ही टक्केवारी वाढलेली आहे आणि त्यामुळेच त्यातून जो समोर ये येणारा कौल आहे तो महायुतीलाच जाईल. परंतु याबाबतची महिला आणि पुरुष मतदानाची अचूक आकडेवारी अद्याप म्हणजे आता मी आज दुपारी हा एपिसोड रेकॉर्ड करेपर्यंत तरी आपल्यासमोर आलेली नाही, त्यामुळे ते कितपत खरं मानायचा हा प्रश्नच आहे. काही विश्लेषक म्हणतायत की लोकसभा निवडणुकीच्या वेळी आर एस एस म्हणजेच संघाचे लोक नाराज होते. भारतीय जनता पार्टीने त्यांचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी जो काही त्यांचा अपमान केला होता संघाचा, त्यामुळे ते निवडणूक प्रचारापासून सगळे लांब होते. मात्र आता यावेळी नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसांनी संघाची समजूत घातलेली होती आणि त्यामुळे आर एस एसचे लोक हिरिरीने भारतीय जनता पार्टीच्या प्रचारातही होते महाराष्ट्रात आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदारांना त्यांच्या घरातून बाहेर काढून मतदान केंद्रांपर्यंत नेण्यामध्येही संघाच्या लोकांनी मोठा हातभार लावलेला आहे. आणि त्यामुळेच मतदानाची जी काही टक्केवारी वाढलेली दिसते ती संघाच्या प्रयत्नांमधून वाढलेलं मतदान आहे आणि अर्थातच ते भारतीय जनता पार्टीकडे किंवा महायुतीकडे जाणार आहे. परंतु मला हे म्हणणं सुद्धा जरा जरा कसलं फारच अतिरंजित वाटतंय. आठ ते नऊ टक्के मतदान वाढवण्या इतकी संघाची ताकद किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्ता या घडीला त्यांचा प्रभाव आहे असं मला अजिबातच वाटत नाही, तसं दिसत नाही. मी फिरत असतो सगळीकडे, नागपूर किंवा पुण्याच्या काही भागात, इकडे आमच्याजवळ डोंबिवलीसारख्या शहरामध्ये काही भागात किंवा जिथे मी राहतो त्या ठाणे शहरातील अगदी काही ठराविक भागामध्ये जिथे प्रामुख्यानं उच्चवर्णीय लोकांची वस्ती आहे, असे भाग वगळता संघाचा अन्यत्र प्रभाव कुठे जाणवतो मला तर काही दिसत नाही.
परंतु मग या वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीची संगती आपल्याला नेमकी कशा पद्धतीने कशासोबत लावता येऊ शकेल? तर माझं वैयक्तिक मत असं आहे की हा विद्यमान सत्ताधाऱ्यांच्या गैरकारभाराच्या विरोधातील, मागील काही काळातील गैरकारभाराच्या विरोधातील लोकभावनेचाच उद्रेक आहे. हे माझं मत कशामुळे आहे? तर एक म्हणजे असं मोठ्या प्रमाणात वाढलेलं मतदान हे प्रस्थापित सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच जात आलेलं आहे, हा आपला राज्याचा आजवरचा इतिहास आहे. आणि दुसरं म्हणजे वर्तमानपत्रांच्या वाचकपत्रांमधून विविध म्हणजे हजारोच्या संख्येत आता यूट्यूब चॅनल्स आहेत, त्या चॅनल्सवरती सर्वसामान्य प्रेक्षक जनतेच्या ज्या काही प्रतिक्रिया कमेंट्सच्या स्वरूपानं येत असतात त्यातून सार्वजनिक महा वाहनांमधून म्हणजे एस टी बस किंवा ट्रेनमधून प्रवास करताना आजूबाजूचे लोक काय बोलत आहेत त्यातून, किंवा आपण केस कापायला दाढी करायला सलूनमध्ये वगैरे जातो तिथे किंवा हॉटेलमध्ये नाश्ता करायला जातो तिथे आजूबाजूचे लोक काय बोलत आहेत त्यातून जनभावनेचा अंदाज किंवा कल आपण जर सजगपणे चौकसपणे ते ऐकण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या लक्षात येऊ शकतो. जनभावना विरोधात असतानाही नरेंद्र मोदी यांचं सरकार केंद्रामध्ये पुन्हा स्थापनच कसं काय होऊ शकलं त्याबाबत आश्चर्य व्यक्त करणारी अनेक मराठी वाचकांची पत्र तुम्ही काही महिन्यांपूर्वी म्हणजे ते सत्ता स्थापनेनंतर वाचलेली असतील वर्तमानपत्रांमध्ये. कारण महाराष्ट्राचा कौल हा स्पष्टपणे नरेंद्र मोदींच्या विरोधात होता. भारतीय जनता पार्टीची प्रचंड मोठी अशी हार महाराष्ट्रात झालेली होती, तरीसुद्धा पुन्हा मोदीच सरकार बनवू शकले याची खंत आणि आश्चर्यसुद्धा तेव्हा मी आधी जे वाचकपत्रांचा उल्लेख केला केला किंवा सार्वजनिक ठिकाणं, सलून, हॉटेल्स, बस, ट्रेन आदीचा उल्लेख केला त्या सगळीकडे ती चर्चा त्यावेळी दिसली होती. त्यानंतर आता मागच्या किमान दोन तीन महिन्यांमधील जिथे जिथे म्हणून आपण लोकमताचा कानोसा घेऊ शकतो अशा सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातील या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सरकारच्या विरोधातच सूर ऐकायला मिळत होता. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही वर्षांमध्ये आपल्या महाराष्ट्राचं एकूणच जे काही अधपतन घडवून आणलं त्यामुळे त्यांच्याविषयी तर महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांच्या मनामध्ये केवळ नाराजीच नाही तर प्रचंड चीड आणि संताप दिसत होता. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जाहीर सभा महाराष्ट्रामध्ये यावेळी फ्लॉप झाल्या. सांगलीजवळ एका ठिकाणी अमित शहांच्या सभेला तर अवघीच पाच सातशे माणसं जमल्याचं विदारक चित्र पाहायला मिळालं. भाजपनं त्या युपीच्या आदित्यनाथांना इथे आणणं आणि त्याने सतत बटेंगे तो कटेंगे वगैरे गरळ आपल्या या महाराष्ट्रात ओकणं हे महाराष्ट्रातील सुजाण जनतेला अजिबात आवडलेलं दिसलं नाही.
चौदा तारखेला मुंबईमध्ये शिवाजी पार्कवरती नरेंद्र मोदींची जाहीर सभा झाली. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे सगळे प्रमुख नेते महायुतीचे तेथे स्टेजवरती होते. साधारण पंच्याहत्तर हजार खुर्च्या मैदानात लावण्यात आलेल्या होत्या, परंतु त्यातील अवघ्या दहा ते पंधरा हजार खुर्च्याच भरलेल्या होत्या आणि त्यातही अनेक बसेस भरून ठाणे, पनवेल, नवी मुंबई वगैरे आसपासच्या भागांमधून आणल्या गेलेल्या लोकांची संख्या अधिक दिसत होती. दादर, माहीम, बांद्रा वगैरे आजूबाजूचा जो भाग आहे, खुद्द मुंबईवासियांनी मोदींच्या त्या सभेकडे पाठ फिरवल्याचं चित्र यावेळी दिसलं. निवडणुकींच्या बाबतीत वाढलेल्या मतदानाच्या संदर्भातील जसा एक इतिहास आहे, तसाच मुंबईतील या शिवाजी पार्क मैदानाचा सुद्धा एक इतिहास आहे. मतदानाच्या तोंडावरती इथली शिवाजी पार्कची सभा ज्या राजकीय पक्षाची यशस्वी होते, म्हणजे मुंबईकर जर स्वयंस्फूर्तीने उत्स्फूर्तपणे शिवाजी पार्कवरती त्या सभेसाठी गर्दी करून जमले तर मग त्या राजकीय पक्षाला मुंबईसह महाराष्ट्रात हमखास यश मिळतं. आणि ज्या राजकीय पक्षाची मतदानाच्या तोंडावरची शिवाजी पार्कमधली सभा फसते, मुंबईकरांचा पाठिंबा त्या सभेला लाभत नाही, लाभला नाही, तर त्यांना मुंबईसह महाराष्ट्रात सुद्धा यश लाभत नाही, असा या शिवाजी पार्कचा इतिहास आहे. मी खोटं सांगत नाही. तुम्ही हवं तर याबाबत तुमच्या संपर्कातील मुंबईतील जुन्या जाणत्या लोकांशी बोलून खात्री करून घेऊ शकता. त्या इतिहासामुळेच त्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला नरेंद्र मोदींची शिवाजी पार्कची सभा फ्लॉप झाल्यानंतर शिवाजी पार्कच्या कट्ट्यावरती खूप लोक बसून असतात, संध्याकाळच्या वेळेला गप्पा गोष्टी करत असतात. भाजप तो गयो अशी त्यांची वक्तव्य होत होती. मी स्वतः त्या दिवशी काही कामानिमित्त कुणाला तरी भेटण्यासाठी दादरमध्ये गेलो होतो आणि उत्सुकता म्हणून शिवाजी पार्क परिसरामध्ये जाऊन हे स्वतः सगळं अनुभवलं. आणि शेवटी आजचीच वर्तमानपत्र वाचताना एका लेखानं लक्ष वेधलं प्रामुख्यानं. आपल्यापैकी अनेकांना ठाऊक असेल की मागील काही काळामध्ये आपल्या शेजारचा देश असलेल्या श्रीलंकेने अतिशय बिकट सगळी परिस्थिती अनुभवली. लोकांचा तो उद्रेक आणि ते अध्यक्षांच्या निवासस्थानामध्ये घुसणं वगैरे जवळपास आपण सगळ्यांनी पाहिलं, बांगलादेशासारखंच. पण त्यानंतर तिथे राष्ट्राध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत अनुरा कुमारा दिसानायके निवडून आले. काही दिवसातच त्यांनी लगेच तिथल्या संसदेची निवडणूकसुद्धा जाहीर केली अध्यक्ष झाल्यानंतर. श्रीलंकन मतदारांना त्यांनी दिसानायके यांनी आवाहन केलं की त्यांची जी एन पी पी आघाडी आहे त्याच्यामध्ये तिथले दलित, मुस्लिम, तामिळी, सिंहली असे सगळे समाज घटक एकत्र आलेले आहेत, त्यांच्या संघटना एकत्र आलेल्या आहेत. त्या आघाडीला लोकांनी भरभरून मतदान करावं. कशासाठी? तर देशापुढील आर्थिक संकटाला तोंड देण्यासाठी मजबूतीने, अनावश्यक सरकारी खर्चाला लगाम घालणारे कायदे करण्यासाठी आणि भ्रष्टाचारमुक्त श्रीलंका करण्यासाठी.
एन पी पी आघाडीच्या विरोधातील तिथल्या राजकीय पक्षांनी सुद्धा तिथे खूप काही धर्म, जात, सिंहली, तामिळ वगैरे वाद निर्माण केलेच, मतभेद वाढवण्याचा प्रयत्न प्रचंड प्रमाणात केला, परंतु श्रीलंकेच्या लोकांनी त्या सगळ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून सर्वसमावेशक विचार करणाऱ्या एन पी पी आघाडीलाच पूर्ण बहुमत देऊन सत्तेत आणलं. नुकतंच जातीय धार्मिक मुद्द्यांपेक्षा त्या लोकांनी आपल्या प्रांताचा, आपल्या देशाचा विकास महत्त्वाचा मानला. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अशा सुजाण लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या विवेकी विचारशक्तीवरती माझा तरी पूर्ण विश्वास आहे. महायुती पराभूत होऊ शकेल असं जे मला वाटतं त्याच्यामागे हे सुद्धा एक कारण आहे. आणखीन एक म्हणजे आपलं अभिव्यक्ती चॅनल अजून तांत्रिकदृष्ट्या अपूर्ण आहे, त्यातच मी काही जर्नालिझमचा कोणताही कोर्स वगैरे केलेला पत्रकार नाही. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी कोणत्याही विषयावरच्या माझ्या भावना इथे व्यक्त करत असतो. मी संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीचा विरोधक आहे. वैयक्तिक काही कोणाचा विरोधक असायचं कारण नाही, विचारसरणीचा विरोधक आहे हे सुद्धा अगदी स्पष्टपणे बऱ्याचदा सांगत असतो. आणि तरीसुद्धा आज तब्बल तीन लाखांच्या जवळपास लोक आपल्या या अभिव्यक्ती चॅनलशी जोडले गेलेले आहेत, महाराष्ट्रातील आणि बाहेरचे. अभिव्यक्ती सबस्क्राईब केलेल्या लोकांचा, सबस्क्रायबरचा आजचा आकडा, आता मी हा एपिसोड तुमच्यासमोर बसून रेकॉर्ड करतोय त्यावेळेला तब्बल दोन लाख चौऱ्याऐंशी हजार इतका आहे. हे सुद्धा काही मर्यादित अर्थाने का होईना, परंतु महाराष्ट्रातील जनतेच्या प्रगल्भ आणि सर्व धर्म समभाव किंवा निधर्मी वैचारिकतेचं द्योतकच आहे असं मला वाटतं. तर अशा या सगळ्याच उल्लेख केलेल्या सगळ्याच बाबींमुळे महाराष्ट्रातील यावेळी वाढलेल्या मतदानाचा कौल हा महायुतीच्या विरोधातच गेलेला असावा असं मला वाटतं. माझ्या या वाटण्यामागची सगळी कारणं मी सांगितली तुम्हाला सुरुवातीपासून. अर्थात अपवाद घडूसुद्धा शकतो. पुन्हा हरियाणासारखीच निराशासुद्धा माझ्यासारख्याच्या किंवा माझ्या विचारांशी साधर्म्य असणाऱ्या सगळ्याच लोकांच्या वाट्याला येऊसुद्धा शकते. ती निराशा स्वीकारण्याची मानसिक तयारी अर्थातच करून ठेवलेली आहे. परंतु आज या क्षणी आत्ता हे बोलत असताना तरी निकालाला अजून एक दिवसमध्ये बाकी असताना महायुतीच्या पराभवाचा आशावाद तरी माझ्या मनामध्ये अधिक प्रबळ आहे हे सुद्धा नक्की आहे. मग सगळे exit poll कालपासून जे काही सांगतायत ते काहीही असो. मी मगाशी बोलता बोलता आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेल्या लोकांचा आकडा सांगितला दोन लाख चौऱ्याऐंशी हजार.
तुम्ही जर मनावर घेतलं तर लवकरच पोचू की आपण तीन लाखाच्या टप्प्यावरती. सोळा हजार सबस्क्राईब लोकांनी सबस्क्राईब करायची गरज आहे फक्त, फार नाही, सहजपणे होऊ शकेल ते तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं तर. त्यासाठी विनंती आहे अर्थातच, केलं नसेल तुम्ही सबस्क्राईब तर आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.